तर ते.
हॅलो मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्ट म्हणून सगळं होईल. अजून आम्हाला कमेंट करा की आमच्या व्हिडिओ कसे असतात, काय चुकी झाली तर सांगा. आणि काय लोक आमचा ॲड्रेस मागतात, सांग.
आले नाही कोण आणखीन, थांब ना, येऊ तर.
सांग तू. ते एकटाच सांगितलं. म्हणजे हे बघ आता पप्पा येतात. आणि मित्रांनो, आम्ही काय सामान दाखवणार आहोत तुम्हाला.
हम्म.
मम्मा, बॅग दाखवू?
हम्म. थांब जरा, येऊ तर ते त्यांना.
तर मित्रांनो, आम्ही राहतो.
एकच येऊ तर ते, एकच आले.
जाऊ दे ना, काय होतं.
दर्शी आता बघ, दर्शी कर.
हम्म, मित्रांनो, तर आम्ही अं, आम्ही गोग्रासवाडीला राहतो.
आणि तुम्ही कुठून बघताय आम्हाला प्लीज कम कमेंट करा.
आणि मी डोंबिवलीला राहतो आणि
आमचं गाव परभणी आहे.
आणि आणि आमचे सबस्क्रायबर्स, तुम्ही तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. जे सांगू आम्ही आपल्या लॉंग व्हिडिओला सांगू. आणि तो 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 येणार तेव्हा जेव्हा तुम्ही आमचे हजार सबस्क्रायबर करवता. जर का करवले तर ते सरप्राईज तुम्हाला मिळणार, नाही करवले तर नाही मिळणार.
<laughs>
म्हणून मी म्हणून तुम्ही आताच सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये सांगा की आमचे व्हिडिओ कसे असतात. आणि मी सांगतो की आम्ही पूर्ण कुठे कुठे राहतो. मग सांग, मला नाही माहिती. सांग, मला नाही माहिती.
आणि तुम्ही कुठून बघताय ते सांगा आम्हाला, कमेंट करा.
तुम्ही कुठून राहतात, आम्ही तिथे येऊ शक आम्ही तिथे येऊ.
तू जाणार त्यांना भेटायला?
हो,
अच्छा.
सबस्क्रायबर जे आहेत तर लवकर आमच्या हजार सबस्क्रायबर करवा आणि सरप्राईज पहा.
परत
अजून ते जे पण लहान मुलं जे पाहत असतात ही व्हिडिओ, ते त्यांना सांग, ते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा की त्यांचं ड्रीम काय आहे. आणि आणि सगळ्यांनी आपलं नाव पाठवा. म्हणून तर आता म्हणून आता आम्ही आपलं सगळं बाहेरचं दाखवत आहोत. आमच्या बाहेरचं घराचं आहे आणि अजून पत्र जिथे बॉल जातो तो आम्ही घ्यायला जातो. आणि इथे काका राहतात. हा आमचं टॉयलेट.
आणि जे पण आमचं लाईव्ह पाहत आहे ते लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्याकडे कॅमेरा. तर तुम्हाला जर का लाईव्ह आमचा आवडला तर आम्हाला सांगा की कसा होता लाईव्ह आणि आमच्या व्हिडिओमध्ये काय चुका होतात ते आपण सांगा. आणि आणि आमचे जेव्हा सांगू एक मिलियन होतात तर आम्ही तुम्हाला सांगणार आणि हजार झाले की आम्ही तुम्हाला सांगणार. आणि तुम्ही आमचे लॉंग व्हिडिओ पहा आणि पूर्ण पहा, सोडून नको पळा. तर तर मी आता सांगतो की लवकरात लवकर एक हजार आमचे सबस्क्रायबर करून टाका. तुमच्यासाठी एक सरप्राईज पण असणार, लय मोठा लय मोठा. आणि सांगू आम्ही सांगणार. आणि जेव्हा आमचे सबस्क्रायबर होऊन जातात तेव्हा आम्ही तुम्हाला आपल्या घरी पण बोलावणार.
हम्म.
हो,
बर. शाळेत किती वाजता जातो? किती वाजता येतो?
मी शाळेत मी शाळेत जातो सात, मी उठतो पाच वाजता आणि आणि जातो सात वाजता, सहा वाजता जेवण करतो, सहा साडेसहाला तयार होतो आणि
हम्म. बर.
आणि आपलं आणि आपलं शाळेत जातो, बारा वाजता घरी येतो. पण आज ते पण आज ते गेलो नाही मी शाळेत.
का नाही गेला ते तर सांग. बरं नव्हतं का थंडी वाजू लागली?
लय थंडी होती इथे, थंडी नव्हती इथे, मी चुकलो नाही. आणि मित्रांनो
खाली.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो की मी किती वर्षांचा आहे. तर मी आहे दहा वर्षाचा. माझा दादा आहे तेरा किंवा बारा.
हम्म. हम्म.
आणि आणि मला मोठा होऊन बनायचं आहे, सांगू,
हम्म.
मला मोठा होऊन बनायचं आहे क्रिकेटर आणि माझ्या दादाला पण. पण बोल काय म्हणत
अभ्यास करायचा की नाही ते विचारायचं.
हो करायचं आहे.
ट्युशनला जातो की नाही?
मी ट्युशनला बिलकुल नाही जात, क्योंकि माझं ट्युशनच नाही आहे. पण माझ्या दादाचं आहे, तो जातो.
परत
पण आणि जे पण लोक डोंबिवलीला राहतात ते या.
हं, या आम्हाला भेटायला, आपल्याला भेटायला.
हो. आणि आणि मित्रांनो, आणि आमच्या लाईव्ह पूर्ण पहा आणि आणि कोणी पण आता स्किप नको करा, क्योंकि आता मी काहीतरी सांगणार आहे, विशेष विशेष काहीतरी सांगणार आहे.
हं. काय विशेष?
की की आम्ही सांगू तुम्हाला का बोलवत आहोत एक हजार सबस्क्रायबर झाल्यावर? सांगू सांगू
हं,
तर ठीक आहे. आम्ही तुम्हाला आपल्या घरी पार्टी बनवणार आहोत, पार्टी.
हं. पैसे आहेत का तेवढे?
आणि सग
<laughs> पैसे आहेत का तुझ्याकडे विचारायले.
पण माझे मोनिटाईज होणार तर तेव्हा पैसा तर मिळणार.
हं, हं.
तर तुम्ही सगळे आमच्या लाईव्हला या आणि नंतर आपण सगळे मिळून इथे खूप जास्त पार्टी करूया आणि आपण सगळे एक साथ फिरायला जाऊया.
हं.
आणि
आणि काय?
आणि
आम- आपलं घर केवढं छोटंसं आहे.
आमचं घर किती छोटस आहे. आणि अजून एक सांगू की की माझी मम्मा, माझा दादा आणि मी कधी पैदा झालेलो?
<laughs> ते नाही, ते नाही सांगायचं वगैरे. तुझं सांग.
मी आपलं सांगू?
हं, हं,
मी तुझं नको.
हं,
तर मी चार चार आठ दोन हजार पंधरा, माझा दादा अठरा दहा दोन हजार तेरा, म्हणजे तो दोन वर्षांनी माझ्याशी मोठा आहे आणि मी दोन वर्षांनी छोटा आहे.
हं, हं, हं. भांडण करता की नाही?
यस, करतो आम्ही भांडण.
कोण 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 कोणाला मारते?
मी त्याला मारतो, कधी तो मला मारतो.
सगळ्यात आगाऊ कोण आहे पण आपल्यात? तू ना?
नाही, मी नाही,
अच्छा.
तो आहे.
हं.
मग अशी आलेली आता. मग अशी आलेली आहे.
आणि तर हा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की लाईव्ह कसा होता. आणि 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 मी अजून काय सांगू?
अजून काय सांगणार आहेस?
हा, तर तर तुम्हाला तुमच्यासाठी अजून एक आहे सरप्राईज, जे तुम्हाला नंतर कळणार नंतर. तर तर तुम्ही सांगू, जे पण लोक आता लाईव्ह पाहत असतात त्यांना त्यांना ते लाईक करा
हम्म.
आणि आमच्या व्हिडिओसला लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट आणि शेअर. आणि बंद करूया.
आहेत ना, येत आहेत.
तर तर मित्रांनो, मी सांगतो की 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 आता तुम्हाला
आम्हाला सपोर्ट करा.
आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला आम्हाला सबस्क्राईब करत जावा आणि जेव्हा सांगू आमचे सबस्क्रायबर झाले तेव्हा आम्ही तुम्हाला बोलवतो आणि तेव्हा तुमच्यासाठी एक सरप्राईज नाही तर दोन सरप्राईज आहे, दुसरा नंतर करणार. म्हणून मित्रांनो मित्रांनो तर तर आमचा एक रात्रीच लॉंग व्हिडिओ येणार आहे आज रात्री, तो नक्कीच पहा आणि त्याला पण लाईक सबस्क्राईब करा. आणि आम्ही आपलं ते जेवण बनवायचं एक चॅनल खोलणार आहोत, जे एक कुकिंग चॅनल, तर ते चॅनलला पण पहा. तर आता तर आता मी आम्ही आता लाईव्ह जातो. Bye bye.
वाढत वाढत होते.
केलं.